राज्यभरात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यातच डहाणू रेल्वे स्थानकाजवळ एक दुर्घटना घडल्याची बातमी समोर येते. राज्यात एकीकडे मुसळधार पाऊस सुरू असताना दुसरीकडे मुंबईहून अमृतसरकडे निघालेल्या अमृतसर सुपरफास्ट एक्सप्रेसचे पश्चिम रेल्वेच्या डहाणू रेल्वे स्थानकाजवळ दोन डबे निघाल्याची घटना समोर आली आहे. आज दुपारी एक वाजताच्या सुमारास ही घटना घडली असून अमृतसरकडे जाताना डहाणूजवळ हे दोन डबे निघाले आहेत. यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळतंय. मिळालेल्या माहितीनुसार अमृतसर सुपरफास्ट एक्सप्रेस ही मुंबईहून अमृतसरकडे निघाली होती. या दरम्यान या गाडीचे दोन डबे निघाले. मुंबई उपनगर thane आणि पालघर या भागांमध्ये आधीच मुसळधार पावसामुळे रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. त्यातच पश्चिम रेल्वेचा हा निष्काळजीपणा पुन्हा एकदा समोर आलाय. या घटनेने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुसळधार पावसामुळे आधीच रेल्वे वाहतूक विस्कळीत असताना आता ही अजून एक घटना समोर येते. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेनंतर मोठी दुर्घटना टळली असली तरी याचा थेट परिणाम डहाणूपर्यंत धावणाऱ्या लोकल आणि लांब पल्ल्यांच्या गाड्यांवर झाल्याचं पाहायला मिळालं. डाऊन मार्गावरील गाड्या तब्बल चाळीस मिनिटे रोखण्यात आल्या. यानंतर हे डबे पुन्हा एकदा जोडून अमृत अमृतसर एक्सप्रेस गुजरातकडे रवाना करण्यात आली आहे. मुंबईत कालपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई, thane, कल्याण, पालघरसह नवी मुंबईला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. प्रशासनाने गरज असेल तरच घराबाहेर पडा अशी सूचना वारंवार देत असतानाही नागरिक विनाकारण घराबाहेर पडताना दिसत आहेत. दरम्यान हवामान खात्याने पुढील काही दिवस पावसाचा जोर असाच कायम राहणार असल्याचं देखील म्हटलंय.